नमस्कार आज महायुतीतर्फे एक पत्रकार परिषद म्हणून आपण सर्वां बोलवलो आहे महायुतीचे सर्व घटक पक्ष जुन्नर तालुक्यामध्ये एकत्र येऊन शिरूर लोकसभेचे उमेदवार आदरणीय शिवाजी ददा पाटील यांचा प्रचार अत्यंत जोर आणि सर्व ठिकाणी आता चालू आहे ते आपण हे पाहतात प्रत्येक जिल्हा परिषद गट वाईज प्रत्येक गावात महायुतीच्या समन्वय समिती स्थापन करून तिथल्या लोकांना प्रचाराच्या बाबतीत अवगत करून आपल्या उमेदवाराची भूमिका समजावून सांगून एन डी ए पुढे काय करेल याचे सर्व महत्वाच्या गोष्टी सांगून आजपर्यंत ज्या उमेदवाराला आपण निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर त्यांच्याबद्दलचा जनतेच्या मनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रमनिरास आहे हा ग्राउंड रिएलिटीचा रिपोर्ट आहे हा मी नाही सांगत तर तुम्ही जरी गेले तरी तुम्हाला दिसेल पण सध्या चित्र हवा एक वेगळ्या पद्धतीने ते जरा त्या फिल्म लाईन मध्ये असल्यामुळे ते कसं निर्माण करायचं हे त्यांना खूप आधीच चांगलं माहित आहे पण आम्ही जनतेमध्ये काम करणारे माणसं हो। आहोत मी असेल शरद दादा असेल आशाताई असेल आम्ही सगळेजण लोकांच्या हितामध्ये लोकांच्या सुखदुखासाठी राजकीय पक्ष जरी वेगळे असले तरी आमची राजकीय जरी प्रतिस्पर्धी असले तरी मी त्यांच्या मध्ये राहून काम केलेलं आहे आणि म्हणून लोकांना असा नेता पाहिजे जो जनतेमध्ये राहून जनतेच्या हिताचा जनतेच्या विकासाचा दृष्टिकोनातून विचार करून पुढे जाईल शेवटी आम्ही राज्यकर्ते म्हणून जे काही काम करतो हे जनतेच्या हितासाठी आम्ही काम करतो आणि म्हणून शिरो लोकसभेमध्ये यंदा जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही ते चित्र परिवर्तित करण्यामध्ये काही प्रमाणात यश प्राप्त केलेलं आहे आणि मला खात्री आहे जेव्हा मतदान होईल त्या मतदानाच्या दिवशी जुन्नर तालुक्यातून शिवाजी दादा आढळराव पाटील यांना कमीत कमी तीस हजार मताचं मत देखील मिळेल अशी आम्हाला सर्वांना ती खात्री आहे मी आज आपल्या सर्वांना इथं याच्यासाठी बोलवलेलं आहे की आपल्यामार्फत जुन्नर तालुक्याच्या जनतेला आम्हाला आमंत्रण करायचे विनंती करायची आणि त्यांना सर्वांना आवाहन करायचं आहे की उद्याच्या आठ तारखेला म्हणजे आठ मेला संध्याकाळी साडेपाच वाजता ओतूरच्या मार्केट यार्डच्या आवारामध्ये सन्मान्य अजित जादा पवार साहेब त्याचबरोबर प्रवीणजी दरेकर साहेब यांच्या जाहीर मेळावा होणारे जाहीर सभा होणारे महायुतीचे उमेदवार दादा आढळराव पाटील यांच्या प्रचारात आणि म्हणून त्या मेळाव्यासाठी महायुतीतल्या घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सर्व सरपंचांनी सर्व जुन्नर तालुक्याच्या आम जनतेनी त्या मेळाव्याला दादांचे विचार ऐकण्यासाठी जरूर यावं आणि ते विचार ऐकल्यानंतर निश्चितच आपल्या तालुक्याला कशा पद्धतीची दिशा मिळेल हे आपल्याला सर्वांना ते समजेल विशेषतः आत्ताचं जे एन डी ए सरकार आहे हे शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे असं बनवण्याचं काम सध्याच्या उमेदवारां ते करत आहेत कालची घटना सांगतो जेव्हा कांद्याची निर्यात बंद झाली जरी आताच्या आमच्या सरकारच्या माध्यमातून जरी निर्यात बंदी झाली असली तरी त्याच समर्थन आम्ही कुणीही केलेलं नाही आम्ही वारंवार प्रयत्न करून दादांना सांगून एकनाथ शिंदेना सांगून फडणवीस साहेबांना सांगून नरेंद्र मोदी साहेब अमित शहा साहेब पियुष गोयल साहेब यांच्यापर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या भावना त्या कळवल्या आणि पार्शल निर्यात बंदी त्यांनी उठवली ती उठवल्यानंतर कांद्याचे भाव हे जवळपास पंचवीस ते तीस रुपयापर्यंत गेले आणि हे भाव वाढल्यानंतर काँग्रेस पक्षाने दिल्लीमध्ये काल कांद्याचे भाव वाढले म्हणून आंदोलन केले म्हणजे दुटप्पी भूमिका हे विरोधकांची आपल्याला तिथं दिसून आलेली आहे शेतकऱ्यांचे विरोधी बनायचं आणि शेतकऱ्यांच्या पदार जेव्हा दान मिळते तेव्हा मात्र शेतकऱ्यांच्या उलट हे करायचं ठीक आहे सरकार कुठलं तरी असलं पॉलिसीमध्ये जरी थोडंसं फ्लक्च्युएशन प्राईस झालं किती भाजीपाल्याची आवक जावक ते सगळ्या गोष्टी दादा चांगल्या सांगू शकतील कारण त्या क्षेत्रामध्ये ते काम करत आहेत पण तरीसुद्धा शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आम्ही करतोय शेतकऱ्यांच्या हिताचे जपणूक करतोय आमचे जरी नेते आमच्या जरी सरकारच्या माध्यमातून अशी पॉलिसी आली तर आम्ही कधी त्याचं समर्थन केलेलं नाही म्हणून आम्ही प्रयत्न करतो की त्या सत्तेमध्ये असताना आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचा कसा फायदा आहे पण हे फक्त निवडणुकीपुरतं शेतकऱ्यांच्या प्रति कळवळा आणतात आत्ताचे विद्यमान खासदार जिथं जाईल तिथं फक्त हे शेतकऱ्यांच्या विरोधी आहे विरोधी आहे आंदोलनं करतात हे फक्त निवडणुकीपुरतं राजकीय दृष्ट्या डोळ्यासमोर ठेवून करतात जर त्यांना शेतकऱ्यांचा खरंच कळवळा होता तर मागे पण जेव्हा कांद्याच्या बाबतीत आंदोलन केलं धनंजय मुंडे उतरून आले होते तेव्हा ते का ते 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 चा, चा, ते नाही आले तेव्हाही आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही या अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ते समरस होऊ शकले नाही मी पुन्हा एकदा सांगतो माणूस चांगला वाटतो बोलायला चांगला आहे पण जे लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून एखाद्या नेत्याने काम केलं पाहिजे तो पिंड त्यांच्यामध्ये नसल्यामुळं ते काही करू शकणार नाही नाहीतर पुढचे पाच वर्ष आपला अजूनही आपल्या शिरूर लोकसभेला एक चांगला खासदारपासून आपल्याला मुकावं लागेल याचा अनुभव आपण सगळ्यांनी घेतलाय मी घेतलाय आपण सगळ्यांनी घेतलाय म्हणून मला आपल्या मार्फत जुन्नरच्या आम जनतेला विनंती करायची आहे की आठ तारखेला अजितदादांच्या सभेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं जनतेने ती सभा ऐकल्यानंतर ज्या काय गोष्टी उघडकीच येणार आहेत त्यातून निश्चित कळेल की कोण सच्च आहे आणि कोण आहे जेणे तरी नेत्यांनी जेणे तरी उमेदवारांनी त्याचा प्रचार करण्याचा त्याला अधिकार आहे तो इतर विरोधी उमेदवार करतो हे पण मला मान्य आहे पण एकच वाक्य मी सांगेन की आपल्याला कामाचा माणूस निवडून द्यायचा आहे का बिनकामाचा आणि कामाचा माणूस जर निवडून द्यायचा असेल तर तो कोण आहे हे मला काही वेगळं सांगायची गरज नाही आम्ही कामाच्या माणसाच्या मागे आम्ही सगळीकडून उभा आहोत आम्ही जरी मागच्या वेळेस एकमेकांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवलेली असली तर यांनी प्रतिबिंध केले मीही आत्ता करतोय पुढे काय होईल ते आम्ही आमच्या पद्धतीने बघू पण आज आम्ही काय एकत्र आलोय की कामाचा माणूस आपल्याला लोकसभेत पाठवायचा आहे म्हणून आठ तारखेच्या सभेला आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो जय शिवराय दादा बोलतो दादा दादाला दे मग बोला जय शिवराय hmm. सन्माननीय अजितदादा पवार पालकमंत्री आपल्या पुणे जिल्ह्याचे आणि आपल्याला कल्पना आहे की लोकसभेची जी निवडणूक आता जी होऊ हो आहे त्या निवडणुकीचा आता अंतिम आठवडा आपल्या सर्व सर्वांच्या समोर आलेला आहे बारामध्ये जाण मतदान चालू आहे ते सगळ्यानंतर पालकमंत्री मोदय आणि भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते सन्माननीय प्रवीणजी दरेकर साहेब याची ओतून या ठिकाणी उद्या सायंकाळी पाच वाजता सभा होणार आहे याचा मार्गदर्शन होणार आहे माझी विनंती राहणार आहे तमाम माझ्या मायबाप जनतेला जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेला माझी विनंती राहणार आहे हल्ली काय होतंय लोकशाहीचा स्तर बदलला मला तो काळ आठवतोय इंदिरा गांधींची सभा लागली यशवंतरावांच्या सभा लागल्या मी या सगळ्या सभा पाहत पाहत पुढे आलेलो शरद पवार साहेबांच्या मी आधी सभा पाहिली मी वयाच्या खूप लहानपणापासून या सगळ्या गोष्टी पाहत आलेलो आहे आणि मागच्या पन्नास वर्षामध्ये मी एक मोठा बदल पाहिला आहात हल्ली काय असं वाटतं सर्वांना की खासदारांना खासदारकीची गरज आहे आमदारांना आमदारकीची गरज आहे आम्हाला कुणाची गरज नाही हे त्यांना व्हायचे खासदार हे त्यांना व्हायचे आमदार त्यांना व्हायचे पंतप्रधान ही भावना अतिशय वाईट आहे तुम्हाला ठरवायचंय तुमच्या की कुणाला खासदार करायचं आहे तुम्हाला आमदार करायचं आहे बाहेर पडलं पाहिजे सभेला सुद्धा तुम्ही स्वैच्छेने म्हटलं पाहिजे की होय मला विचार ऐकला यायचे आणि सर्वांचे विचार ऐका ना असं नाही की केवळ आम्ही महायुतीचे ते आमचे विचार ऐका महाआघाडीचे पण विचार ऐका तुम्ही बाहेर पडले नाही सामील झाले नाही विचार ऐकले नाही आणि तुम्हाला जगामध्ये काही जरी शेवटी विचारांशिवाय आणि लोकशाहीची लोकशाही जी आहे जी घटनेने आपल्याला दिलेली आहे ती घटना विचारांनी उभी केली डॉक्टर बाबासाहेबांनी आणि आपण सर्व मंडळी त्या दृष्टीने प्रवास करतो आहे खूप लोक समज गैरसमज समज करतात घरी बसून काही लोक का म्हणतात की तुमचं आरक्षण जाईल कोण म्हणता की तुम्हाला माहित नाही की आता एकाधिकार शाही हो चालू होईल पण असं नाहीये भारताचा पंच्याहत्तर वर्षांचा प्रवास पाहिला साठ वर्ष काँग्रेसने कारभार केला आता मागच्या दहा वर्षामध्ये वर्षा आदरणीय प्रमुख नेते नरेंद्र मोदी साहेब काम करतायत इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये तेवढा मोठा बदल झाला आहे भारताचं जगाच्या पातळ मान सन्मानाची भूमिका कशी उभी राहिली मी आपल्याला अनेक प्रवास केला देशाच्या बाहेर जाऊन भारत म्हटलं की लोकांची त्यावेळेला पाहिजे नजर हे जसे काय आम्ही कोणतरी चोर आहोत आणि आमच्याकडे अतिशय वाईट नजर पाहिजे जी नजर जगाची होती ती नजर मात्र भारताची बदलायला एकमेव माणूस कारणीभूत ठरला त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी साहेब बरं येऊन जाऊन आपण आपला विचार करतो मी माझी बायको माझी मुलं माझं कुटुंब होय हे सर्व विचार केलाच पाहिजे पण त्या अगोदर सर्व प्रथम प्रत्थ, राष्ट्र आहे मी माझ्या देशाचा विचार करेल कोण आहे तो देशाचा नेता की जो सन्मानपूर्वक भारताचा सन्मान भारताचा मुकोट हा जगासमोर अतिशय वैभव संकट उभे करेल मी बाकीच्या सगळ्या नेत्यांना नावल्या ठेवणार इंदिरा गांधींनी त्यांच्या काळामध्ये चांगलं काम केलं राजीव गांधींनी पण त्यांना त्या त्यापणे चांगलं काम केलं परंतु डायनामिक काम डायनामिक काम फक्त एकाच माणसाने पंच्याहत्तर वर्षामध्ये केलं त्यांचं नाव आहे मोदी साहेब आणि त्यांचं काम पाहून आपण सर्वांनी देशाच्या निवडणूक दिली पाहिजे आजही आपण अडकून आहे राहू आजही आपण अडकून आहे की माझं काय होईल मला काय मिळेल मला काय भेटेल माझा फायदा कशात आहे मला असं वाटतं की ही लोकशाहीची कट्ट आहे आपण मोदी साहेबांना सन्मानपूर्वक जर पाहत असेल देशाचा जर विचार करत असाल आणि आपल्याला तळमळ लोकशाही तळमळ सगळ्यांना पाहिजे आपण म्हणतो राजकारणापासून माझं काही राहत नाही पण मी तुम्हाला सांगतो राजकारणाशिवाय सुद्धा तुमचं काही चालणार नाही हा देश राजकारणावर उभा आहे संपूर्ण पॉलिसी ठरतात निर्णय ठरतात आणि या सगळ्या निर्णयामध्ये आपण सगळी एकशे चाळीस कोटी जनता त्याच्यामध्ये सफर करत असतो आता त्यामुळे मला विनंती करायची आहे उद्याच्या सभेला आम्ही तर आमंत्रण केलंय माननीय आमदार मोदी यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन केलेलंच आहे पण भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल आणि सर्व घटक असतील आरपीआय असेल त्याप्रमाणे रासपा असेल या सगळे जे घटक आहेत सर्व पक्षीय हे मनसे असेल आमचं या सगळ्या घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तमाम असलेल्या मतदार बंधू भगिनीला माझी विनंती आहे की उद्याच्या पाच वाजताच्या वेळेला सायंकाळी ओतूर या ठिकाणी उद्या म्हणजे कसं आहे उद्याची तारीख पण सांगतो उद्या म्हणजे काय व्हायचं दिवशी उद्या तुम्ही समजायची तर उद्याची तारीख आहे आठ तारीख आठ तारखेला उद्या सायंकाळी पाच वाजता ओतूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असल्या मार्कडी आणला ही सभा आहे आपण मोठ्या तांतने तिथे यावं विचारांची लढाई आणि विचारांच्या सह लुटायला तुम्ही यावं आणि त्याच्यामधून तर आपल्याला सगळ्या लोकशाहीचा स्तर काढणार आहे आणि मला असं वाटत की शिवाजी आडराव पाटील यांचं समर्थन आम्ही का करावं आमच्या का करतात तर मी सुद्धा त्यांच्यावर वीस वर्ष काम करतोय आणि मी वीस वर्षे वीस मागच्या पंधरा सुद्धा आताची पाच वीस वर्ष मी त्यांचा झेंडा खात्यावर घेतलेला आहे का, का तर शिवाजी आडराव पाटील मला जन्मानसं माहीत दिसले कधी फोन केला तर त्यांनी फोन उचललेला आहे आणि माझं आजही आव्हान आहे जर फोन शून्य मिनिटामध्ये उचलला जातो तर याचा अर्थ तोच मंदरांचा रिस्पेक्ट होतो हा पहिला रिस्पेक्ट आहे हा पहिला सन्मान आहे कोणीतरी मला विचारतोय कोणीतरी माझी दखल घेते त्याच्या स्क्रीनवर मोबाईलचा नंबर सेव्ह असेल किंवा नसेल मला माहित नाही पण हॅलो कोण बोलतोय साहेब मी ह्या या, या गावातून अमुक बोलतोय माझी अशी अशी अडचणी माझी टिपी जाणारी हो जरा बोलता का तुम्ही मत्सरच्या मुख्य अधिकाऱ्यांना माझं त्याच्या त्या ठिकाणी जे पीक आहे ते पीक आता जळत चाललेलं आहे मला कोणाचा आधार नाही साहेब तुम्ही जर फोन केला तर मला तेवढं लवकर टिपी मिळेल हे ऐकणं सुद्धा माझ्या दृष्टीने लोकशाहीमध्ये फार महत्वाचं आहे आणि हे काम शिवाजी आढोवा अनेक वर्ष करताना पाहिलेलं आहे सर्वसामान्य आणि ही लोकशाही आहे आणि ही लोकसभा आणि विधानसभा आहे म्हणून माझी विनंती आहे की शिवाजी आडराव पाटलांच्या उद्याच्या प्रमुख प्रचार सभेला आपण सर्वांनी यावं नुसतं यावंच नाही तर आम्ही त्या योग्यतेच्या दिशेने एक योग्य उमेदवार तुमच्या समोर उभा केलेला आहे आपण त्यांची पारख करून प्रचंड मताधिक्यांनी त्यांना निवडून सुद्धा द्यावं आणि या तालुक्यातून त्यांना जे काही आता चर्चा करतात लोक वेगळ्या वेगळ्या त्या चर्च आपण मतातून उत्तर द्यावं एवढंच बोलतो जय शिवराय